तर मित्रांनो, आम्ही आलोय बकऱ्या चाराय. ह्या पहिला दिवस आमचा. ह्या पाय यांच्या घरी घेतलाय, पण त्याच्या मागं मग मला हिंडायला लागत आहे. <laughs> असं आहे, कसं आहे, सोडून नाही ना जाता ये.
जिगरी यार.
जिगरी यार. मग ह्या अशी बकऱ्या हिंडत आहे. आता त्या पहिला दिवस तर माहिती नाही कशी वळवाय, कशी चारायची, अशी हातात धरून का.
चरायची त्या. त्यांच्या कशा गुलातून पाडायचे ते पण पडते.
<laughs> तर मग आमचा video पूर्ण पहा. मग
पण मग मला एक माहित आहे, आम्ही बकऱ्याला चारा आलो, बकरी आम्हाला चारा आलाय.
हा मोठा प्रश्न आहे.
अरे ते पाय ना बकरे, पाय ना, पाय ना, मला घेऊन चाललाय हिसकत. काय ते पाय, ते खाला आंबा. अरे
माझ्याकडनं एक ट्रिक आहे एक. अशा कुकडे गेला ना पक्या अडचणीत का असणार आरडायचा, ए वाघाला वाघाला <laughs> बकरी आल्या.
आम्ही रात्री ना बँड पाय गेलतो बरं का, गेलतो तर गेलतो आम्ही इथून 8:45 वाजता गेलो. हो तर गेलो तर झालं ना पाण्याचं उठाण. तर काय सांगतो सारं, काय सांगतो, जाऊ ना फोन करून फोन करून जाम वैतागली घरची, पण आम्ही काय फोन उचललाच नाही.
काय सांगतोस, पण मी आलो तर बकरी
तर मग ना फोन पका कर्ज घरी होऊन काय आम्ही फोन उचलतो, दगडाच आम्ही फोन उचलत पण नाही. मग पाणी उठाण केला, तर पाण्याने उठाण केला तर आमचे झाली लागलं आमचं मग <laughs> येल लागलं लागलं. मग थोडी दोन्ही गाडी पाहिली आम्ही आणि लगेच निघलो, भिजत भिजत आलो. मग काय आता घरी कसं असतं. तर मित्र हो, आम्हाला काय बकरे चारायचा एवढा अनुभव नाही आहे, पहिल्यांदा आम्ही बोकडे चारायला आलोय. तर आलोय आलोय तर बोकडे ऐकत ना आम्हाला.
आहे तर किती तीन
आहे तर किती ते तीनच, पण आम्ही तर दोघंच वैतागलो त्याला. ऐकत नाही काय सांगतो. अरे हो नाही बोकडे कधीच घ्यावा, आम्हाला माहित नव्हता बुवा, लोक होडी चारत ते कशी चारते काय माहित, पण मग काय सांगतोस नाही बोकड्यांचा त्रास मोकार आहे, ऐकत नाही काही नाही हिच्या आल्या तर यांचे पाय त्यांच्या पाठीमाग आणि ते बोकड्या तिथंच आहे फक्त, तरी एवढा वैताग आलाय काय सांगायचा.
आहे ना. इकडं आहेत आंब आणि ते आता लावलंय ते ह्यासारखी त्याच्यातच जाते.
आणि ते आंबा आहेत आमचं, ते तुम्हाला माहित नसं पण आमचं.
हा ते सांगून देतो म्हणजे खाऊन मी लागीन
ए आंबा लागले दाखव ना मग त्यांना.
असं ना रे.
हो लागले ना.
आंब लागले, थांबा तुम्हाला मी आंबे दाखवतोय. मग
तो भाई आपने तो आंबा कभी देखे नहीं होगे. नहीं नहीं भाई हमने नहीं देखे.
पण ते जाऊ दे, पण बकरे कोण पाहिल? तू जाय ना बकरे, मी दाखवते. बघा आंबे.
मित्र हो, मला ना शाळेतला ध्यान आला. मी लहान होतो तर आठवण लहानपणीचा ध्यान आला. तर मी शाळेत होतो, हॉस्टेलला तर ना, हॉस्टेलला होतो तर खरी आम्ही घरी पळून यायचो. तर रस्त्याला ना एक असं झाड होतं, झाड फळाचं याचं झाड पाय इथं आहे, इथं आता आम्ही पाहिला नदावला. इकडं दाखव, दाखव इकडं. हे पाय, हे पाय, तर फळं आहे का याला पेटर काय सांगताय काय असं तरी काय सांगताय बा, मला तर नाही माहित, पण तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा याला काय सांगता म्हणताय ते. तर मित्र हो, याच्यामध्ये असा शेंगदाण्यासारखा एक फळ राहत आहे छोटासा, ते खूप मस्त लागते, भारी, एकदम भारी. गावठी मराठी एकदम मिक्स, एकदम माझ्या भाषेत. तर तुम्हाला दाखवतो पहा, इकडे या. दगड नाही सापडत रे. हे पहा मित्र हो, इकडे या. हे जे पिवळसं दिसतंय का फळ, हे खूप छान लागतं, एकदम भारी, एकदम एकदम भारी, एकदम सेम टू सेम शेंगदाण्यासारखे लागतंय, एकदम भारी, चविष्ट. तर मित्र हो, मला ते याचे नाव माहित नाही काय ते नाव आहे ते, मला तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा.
तर भावांनो, आता मी ना करून दाखवतो, इतकी भारी लागते इथली. हे बघा, एक नंबर. आणि तो बघा. <laughs> आणि जर नवा होस ना चॅनेलवर तर लवकर जाऊन subscribe करा आणि व्हिडिओला लाईक पण करा. केला?
नाही.
चांगली गोष्ट आहे.
मित्र हो, आता समजलो, म्हणजे अनुभव मला आता आला का बोकडी कशी चारायची, तर आता समजलो मी. तर मित्र हो, आम्हाला बोकड्या लय ताण दिला, तीन बोकड्या पण लय ताण दिला. तर ही बोकडी जास्त जर ना वचवच हिंडते, ही जास्त ही शहाणी शहाणी. तर आम्ही आयडिया काय केली माहिती आहे, हिला आम्ही बांधून घातला, म्हणजे दुसरे बोकडे जात नाही बाजूला. आता बरोबर ते बाय बाकीचे बोकडे एकदम व्यवस्थित चरत आहे, त्याला काय जास्त काय ताण ना आता करायचा, फक्त हीच जास्त हिंडते इकडे तिकडे. तर आम्ही आयडिया काय केली बा, इथे बांधून घातला इथं, मग इथे आजूबाजूचा पाला त्या खाते आहे बोकड्या. तर तुम्ही पण अशीच करा ट्रिक आमच्यासारखी, पहिल्यांदा बोकडे चारणार आम्ही.
तर मित्रांनो ना, आता ना पाण्याचा उठाण झालाय तिकडून, पाहतोय अजून अर्धा एक तास, नाहीतर आता पाणी येईलच थोडे एका तासाने, एक दीड तासाने येईलच पाणी. मग पाहू अन बकऱ्या जाऊ घरी घेऊन, पण ते बांधून घातले तर आता थोडा बरा वाटलाय. <laughs>
तर मित्र हो, आमचा असा video गावठी भाषेत आमचा पहिल्यांदाच आहे. तर मित्रांनो, आवडल्यास माझ्या चॅनलला, आमच्या चॅनलला म्हणजे दोघांच्या नक्की subscribe करा आणि खूप आम्हाला सपोर्ट करा.
तर मित्रा हो, आमच्याकडे ना संध्याकाळ झाली ना, संध्याकाळ का असं इकडं हाणून असा जर ऊन पक्का अंधार पडला ना अंधार, तर मग आम्हाला पका भेट आहे. <laughs> म्हणजे सांगायची खरी गोष्ट कसं, आम्ही जाम भेटतो संध्याकाळची, आमची पूर्ण फाटून जाते, आमची पूर्ण म्हणजे पूर्ण.
आमची फटते.
कारण ना आम्हाला अशी सवय नाही अशी रानात हिंडायची, अंधारे कुठं इकडे तिकडे जायला. तर आता इकडे थोड्या वेळात खूप अंधार म्हणजे पडून जाईल अंधार, तर आमची पूर्ण आमची हेच होऊन जाईल. तर आम्ही लवकर निघून जाऊ आम्ही लवकर.
त्याच्यामुळे लवकर निघू.
चेतन तुला मी सांगतो, आपल्या एवढा मेहनतीने video बनवतो हो, पण आपला हा video जाईल का व्हायरल होईल का?
काय जाणार, जाईल का ना काय काय एवढं मेहनत करतो.
हा तुला ऐकायला आवाज आला का तुला आवाज?
हा, मला ऐकायला, तुला ऐकायला.
होय खरी मला मला हे प्रभू, हे प्रभू,
ए, बकऱ्या.
हे बकऱ्या राहिल्या, बकऱ्या राहिल्या.
चले एक काम कर, 200 रुपया दे और 50 रुपया काट ओवर एक्टिंग के वजह।